Hi guys, welcome back to my YouTube channel. आज आहे धनतेरस. धनतेरसच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.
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 आज आपण करणार आहोत धनतेरसची पूजा. तर आता पूजा, हां, आपण पूजा करून घेऊया.
देवाची पूजा.
आणि आज काय काय दाखवायचं फराळामध्ये?
चकली.
चकली, करंजी, शंकरपाळ्या, लाडू, चिवडा, हे सगळं देवाला प्रसाद दाखवायचा. काय दाखवायचा? प्रसाद दाखवायचा. तर चला, आता आपण सुरू करूया पूजेला. हे असं मध्ये मध्ये एअरफोन घालून असं असं करायचं आहे ना, बरोबर की नाही? चला गाईज, आपण पूजा करून घेऊया.
उद्या करून घेऊया.
चला, केस बिस बांधून घेते. ते हे बघ, दिसतेच की.
हो,
Oh my God!
भूमी, वरती कैची ठेवले ते घेऊन येशील का? जा ना प्लीज.
हे बघा, मला रोज काम
जा ना प्लीज.
आणि
कपडा कापायचा.
कुठे ठेवले?
ह्याच्यावर ठेवले बघ. तिथे आपले भांडी घासून ठेवलेत बघ, भांड्यांची जाळी तिथेच आहे बघ टेबलावरती.
इथं पकडायचं मला.
पकडायचं.
बसा, मला काम सांगते. कैची बांधायची.
कैचीला धार नाही बाबा.
आमच्या घरची आहे.
जा.
मी कशी फाडते. चला, आता आपण सापशिडी खेळूया ना.
इकडे जरा. थांब, पडशील. पकड इथे असं. सोड. जास्त लागलं. काय आलं?
6 वाजले. 6 वाजले की माऊ.
कैची धार नाही व्यवस्थित.
नमस्ते.
मस्ते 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 मस्त कर.
नमस्ते. नमस्ते. माऊ, लॉक बंद कर.
काय बंद करू?
लॉक.
कसला लॉक बंद करतो?
अगं, थांब, तो चालू येतो.
दाखव. मग शूटिंग कशी होणार?
आता ब्लॉक. या देवाची पूजा करायची आहे. थांबा, मी 5 मिनिटात येते.
सांगायला थांब बाबू, थांब थांब. तुम्हाला डिस्टर्ब नको करू, मला करू दे पूजा. लेट झाला असता पण.
मग इथं पाहिजे करता.
का म्हणून ही पोरगी मला डिस्टर्ब करतीया?
तुला काय करायचे आहे? काय करायचं?
काय पाहिजे तुला?
अगं, इथं काय ठेवलेलं मी छोटा पाऊल.
कसला?
छोटा पाऊल पिंक कलरचा.
तो कोणी ठेवले बाबा? काल आले तेव्हाच ठेवलेलं.
उठ साईडला, मला उतरू दे. आता आपण कृष्णाला कपडे घालणार आहे.
मला कपडे घालायचे.
अरे यार, ह्याने चुन्नी दिलीच नाही. काय रे खरं. हे बघा गाईज, कृष्णाचे कपडे आणलेत 60 रुपयाला आणि ह्याच्यावरची ओढणीच दिली नाही. वा मेरे आका, वा वा वा.
बघा बघा.
एवढी का छान दिसते?
हं?
एवढी का छान दिसते? बघ कशी दिसते काळी कलोटी.
कृष्ण असं झोपतो का? हं?
हं?
कृष्ण असं का झोपतो?
लहान लहान बाळ असतं ना ते, लहान बाळ कसं रेंगतं.
60 रुपये काय? हा, काही येत पण नाही कृष्णाला. हं? माझ्या स्वामी समर्थाला येतोय. तुम्ही स्वामी समर्थाला कपडे का नाही घालत? हा?
घालायचे त्यांना कपडे.
हे बघा, की स्वामी समर्थाला कपडे नाही घालत, आम्ही घालतो.
ते अटकते काय, छोटच पडलंय.
हा बघा किती रुपयाला आहे. बघा, 60 रुपये. हा बघ, तुम्हाला जावं.
झालं फायनली.
बघा.
काय ग? का तुम्हाला मारतेस कपडे?
मी नाही मारलं. मग याची लाईट चेंज करूया. बघ.
हो, याने आज आंघोळी करायची असते, आपण गेलीच नाही.
काय?
आंघोळी ग माझी आंघोळी.
हे बघा, आमच्याकडे दिले. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू ना, माझी माऊ ना रोज कामं करायला बसती बघा. बघा, तुम्हाला दाखवते बघा. समजलं का? मी काहीच नाही काम करत मला, कारण की ना मला इथं लागले का, माझं इथं जळलंय ना, म्हणून मी माझ्या मम्मासाठी असं. तर का तुम्हाला लहान बघते मी, तुम्हाला नाही लागणार, तुम्ही लहान आहे. हे बघा.
स्टार्ट. तर गाईज, माझं सगळं हार बीर सगळं घालून वगैरे घेतलेलं आहे मी आणि देवपूजा वाट बत्ती लावायला लागली. तर गाईज, माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि ही बघा, हिला टिक्का लावलेला, हे बघा, पुसून टाकला हिने. हिला ना सजा भेटली पाहिजे, सजा. हे बघा, ही अशी पूजा केली आहे मी. हे बघा. अशी. आता मला फराळ पण दाखवायचंय, तर मी आता इथे दरवाजा स्टिकर वगैरे लावून घेते आणि रांगोळी पण काढून घेते. ओके, बरं ना, लावू बारीक टिक्का, बारीक टिक्का लावू.
आता नाही लागत आहे, सुकला. जाऊ दे, सोड. तर गाईज, आपण हे वाले स्टिकर लावूया इथे दरवाजाला. इथे लावूया आपण दरवाजाला. सगळा गोंधळच घालून टाकला, त्याला चिटकवून टाकला. जा, पप्पा कुठे काय बघ, नवीन कपडे घालूया आपण, चल. जा बघून ये जा. पाडशील. तिकडं तिकडं बघ तेवढा चिटकव. आणि हे शुभ लाभचं. फराळ वगैरे भरपूर दाखवायचं. शुभ लाभचं पण लावलं. आता काही हे वाले पण स्टिकर.
ऐसे पकड़ दिया.
तर गाईज, हे आपण असे स्टिकर चिपकवूया. इथे एक आणि इथे एक आणि बाकीचे दोन वर. हलू नको बाबू, कॅमेरा हलतो. बस, असंच राहू दे. स्टिकर दे मला काढून. त्याच्यावर सगळं. कसं काढायचं माहिती का? नाही तर फाडशील. 60 रुपयाचं आणलंय मी ते. एक 30 रुपयाला.
कसा करायचा?
मलाच नाही निघत आहे.
माझे नखच आहे बघ.
नक्क मला पण निघाला, निघाला, निघाला. आणि त्या साईडला.
माझ्याकडून पण निघाला.
निघाला. दे. गुड गर्ल, गुड गर्ल, आमच्या अमू गुड गर्ल झाली, गुड गर्ल. बघू दे ते दुसरे वाले आणि इकडे.
काय?
ते का स्टिकर घेऊन ये ते वाले.
काय स्टिकर आले ते? हा.
आणले तर लावून टाकतो मग. कशाला ठेवू?
ते खाली वरती करायला लाव. इथं खाली दिल लाव.
एक्स्ट्रा आहे तर लावून टाकतो, कशाला ठेवायचे?
ए भाऊ, इथं खाली दिल लावलाय. ते कोणाचे पाय आहे?
लक्ष्मीचे बाबू.
हा.
लक्ष्मीचे पाय आहेत ते.
लक्ष्मी, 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 मी लक्ष्मी, लक्ष्मी.
पाय आहेत ते.
माझे पाय लक्ष्मीचे
तू लक्ष्मी आहेस.
हा, सगळे माझे पाया पडतात.
कोण?
सगळे लोक.
सगळे? मी नाही पडत तुझ्या पाया. मी कधी पडले तुझ्या पाया?
माझ्या सगळ्या गल्लीतली पडतात.
तर गाईस, हे बघा, पूजा झाली. हे स्टिकर्स पण लावलेत मी, प्लस ते पण हे बघा, ते पण लावलेत. अजून आता वरची करायची आहे. किती छान आहे बघा.
बारी तुझे मी राजा उतारी आता नाही जाते मी करणार तारी.
आणि ही बघा अगरबत्ती कुठे?
मला काय आजारी वाटत. वरची पण तुझी आहे.
आता काढू नको चपली, हात नको लावूस.
हा.
नको. वरती खाली जा. ऐकलंस काय आम्रपाली?
हा.
खाली जा आणि माऊली ना ते धुपाचं ठेवलं ते घेऊन ये जा.
आम्हाला परी बोलत आहे बघ.
थांब, येते बोल.
येते थांब. ए, येते थांब बाबू.
काय माऊ? हा? काढू?
धुपाची एक काढून ठेवले बघ तिथं.
काय?
धूप असतं ना धूप, ते तिथे काढून ठेवले ते.
हा. हा.
समजलं ना काय बाबा? परी का कोंडून बसलेस ग बाळा? तर गाईज, हे बघा, तुळशीची पण पूजा केलेली.
हे घे.
Good girl.
बरे बघ.
परी आहे खिडकीतून. आपल्या इथे सोडून जायचं ना मग. टाळा बिचारीला टाळा लावून. किती वाजता येईल तिची मम्मी?
किती वाजता येणार तुझी मम्मी? 2 वाजता.
बापरे.
बघ सावली. बघ सावली.
तर गाईज, माझी तुळशीची पण पूजा झालेली आहे. हे बघा, गॅसची पण केलेली आहे. हे फूल वगैरे ठेवलेलं आहे. आणि हे बघा, ही तुळशीची पण केलेली आहे, तुळशी आईची. आता हे वाले स्टिकर हे ते पण लावायचे आहेत. हे वाले स्टिकर. अजून मला फराळ वगैरे पण दाखवायचा आहे. फराळ वगैरे करून झाल्याच्या नंतर दाखवते. आजच सगळी पूजा. तर गाईज, ह्या अशा दोन प्लेटी रेडी केल्यात मी. ए आमू, हे घे, आईचा व्हिडिओ कॉल आलाय. थांबा गाईज, हे बघ.
माझी पूजा वगैरे सगळं झालेलं आहे आता.